नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपल्या सगळ्यांचं स्वागत. सांगली जिल्ह्यामध्ये दुधगाव नावाचं गाव आहे. या गावात कर्मवीर अण्णांचे काही नातेवाईक होते, त्यामुळे त्यांचं या गावात येणं जाणं होत असे. या गावातील जिनाप्पा मदवाण्णा गुरुजी, भाऊसाहेब कुदळे, नानासाहेब येडेकर गुरुजी, अण्णासाहेब पाटील ही मंडळी शिक्षण प्रसाराचं कार्य करत होते. कर्मवीर अण्णांनी या सर्वांच्या मदतीनं दुधगावमध्ये शिक्षण प्रसारक संस्थेची स्थापना केली. या संस्थेच्या माध्यमातून अभ्यास केंद्र चालू करण्यात आलं. बाहेरगावहून येणाऱ्या मुलांची अडचण लक्षात घेऊन संध्याकाळी कंदिलाच्या प्रकाशात या विद्यार्थ्यांनी अभ्यास करावा आणि तिथंच झोपी जावं अशी या अभ्यास केंद्रांची संकल्पना होती. या अभ्यास केंद्रालाच कालांतरानं विद्यार्थी आश्रम या नावाने ओळखलं जाऊ लागलं. जे विद्यार्थी या आश्रमात शिकायला येत होते त्यांची जेवण खाण्याची व्यवस्था करणं क्रमप्राप्त होतं. आर्थिकदृष्ट्या हे थोडंसं कठीण काम होतं, पण या गोष्टीची उकल करण्यासाठी एका नव्या संकल्पनेचा उदय झाला आणि त्याचं नाव होतं मुष्टी फंड. एक मूठ धान्य गोळा करणं आणि या विद्यार्थ्यांच्या जेवणाचा प्रश्न सोडवणं अशा अनुषंगाने या पंचक्रोशीमध्ये धान्य गोळा करण्यात येत होतं आणि एक मुठी धान्याच्या या अभिनव संकल्पनेतून, मुष्टी फंडातून या विद्यार्थ्यांचं शिक्षण खूप चांगल्या पद्धतीनं घडवण्यात आलं. आणि या संकल्पनेच्या माध्यमातून पुढं शिक्षण घेतलेले विद्यार्थी कालांतरानं रयत शिक्षण संस्थेच्या शाळांमध्ये शिक्षक म्हणूनही रुजू झाले. हा इतिहास आहे. दुधगावमध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा कर्मवीर अण्णांचा पूर्णाकृती पुतळा पाहिल्यानंतर आपलं मन भरून येतं, भारावून जातं आणि या गावातील युवकांनी अध्यापनाचं काम अव्याहतपणे चालू ठेवलेलं आहे. या गोष्टींनी आपण आनंदून जातो. कर्मवीर सार्वजनिक वाचनालयाच्या माध्यमातून वाचन संस्कृती आणि वाचन परंपरा टिकवण्याचा आजच्या नवयुवकांनी दुधगावमध्ये जो प्रयत्न चालू केलेला आहे तो खरंच वाखाणण्याजोगा आहे. त्यामुळे कर्मवीर अण्णांनी दुधगावच्या माध्यमातून चालू केलेल्या या अभ्यास केंद्रांची सुरुवात झाली आणि त्यानंतर 10 वर्षांनी नेरले नावाचं जे गाव आहे तिथंसुद्धा ही अभिनव योजना साकारण्यात आली.
कर्मवीर अण्णांचे दुधगावमध्ये जसे नातेवाईक होते तसे कोल्हापुरातही होते. कोल्हापुरातील एका नातेवाईकांची तार कर्मवीर अण्णांना आली आणि या तारेनं त्यांच्या आयुष्यामध्ये एक नवं वादळ निर्माण केलं. ती नेमकी कोणती तार होती आणि वादळ का निर्माण झालं याविषयी आपण बोलणार आहोत, पण पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.